नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोट तालुक्यातील जुना आडक बाजारमध्ये खोकेधारकांनी खोके मांडून ठेवलेले आहे. अतिक्रमण वाढल्याने अशाकडे अक्कलकोटची नगरपालिका दुर्लक्ष करत आहे. सध्या अक्कलकोट जुना आडक बाजार येथे अतिक्रमणाची मोहीम सुरू करावी. टेलर दुकान तसेच अनेक ठिकाणी खोके मांडून ठेवलेले आहे. बाजारला येण्या जाण्यासाठी महिला नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. पालिकेने लक्ष देऊन जुना आडक बाजार येथे अतिक्रमण काढण्यात यावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनात बसण्याचा इशारा प्रवासी नागरिकातून होत आहे. लवकर नगरपालिकेने लक्ष देऊन बाजार परिसरातील खोके उचलण्याचे काम सुरू करावे, अन्यथा जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहे.